जीव माझा लागला पत्र लिहिते तुझला, पत्ता तुझा माहीत नाही रे. हरी रे, गाव तुझे ठाऊक नाही रे. मला वाटते माझ्या मनी पत्र तुझला लिहावे, माया मोह प्रपंचाचे सारे कळवावे. पत्र कुठ पाठवू तुला कुठ आठवू रे. हरी रे, पत्ता तुझा माहीत नाही रे. हरी रे, गाव तुझे ठाऊक नाही रे. देहाचा तो टप्पेखाना, मनाचा तो पोस्ट मना. देहाचा तो टप्पेखाना, मनाचा तो पोस्ट मना. भावाचा तो कागद केला, भक्तीची ती लेखणी याच्या हाती धाडीन रे. हरी रे, पत्ता तुझा माहीत नाही रे. हरी रे, गाव तुझे ठाऊक नाही रे. राधेचा तो भोळा भाव सिद्धीला तू न्याव माझ. राधेचा तो भोळा भाव सिद्धीला तू न्याव माझ. माझा साष्टांग नमस्कार देवा तुझ्या कुटुंबाला, प्रभू तुझ्या चरणाला. पत्र वाचून पाहावे, उत्तर लवकर पाठवावे, माझ्या प्रेमळ गोतरा रे. पत्र वाचून पाहावे, उत्तर लवकर पाठवावे, माझ्या प्रेमळ गोतरा रे. हरी रे, पत्ता तुझा माहीत नाही रे. हरी रे, गाव तुझे ठाऊक नाही रे. जीव माझा लागला पत्र लिहिते तुझला, पत्ता तुझा माहीत नाही रे. हरी रे, गाव तुझे ठाऊक नाही रे. हरी रे, गाव.